महाराष्ट्र सरकार ते मार्च 2, 2022ला काय काय डिसिजन घेतले, 23ला, 2023ला काय म्हणून भाषा आधारित महात्मा फुले जनारोग्य विमा योजना काय जारी केली कर्नाटकमध्ये. आमचं कर्नाटकाचं सगळं कन्नड संघटना तीव्र निषेध केलो लास्ट इयर 2023 मार्च 2ला. कर्नाटक सरकार काही प्रतिक्रिया व्यक्त केले नाही. नंतर एप्रिलमध्ये अधिकृत नोटिफिकेशन आले. त्यानंतर सुद्धा बोम्माई गव्हर्नमेंट काही प्रतिक्रिया व्यक्त केली नाही. आता 9 महिन्यानंतर काय झालं? आता बेळगावमध्ये महाराष्ट्र सरकार बेंबलित संघटना आणि व्यक्ती इथं पाच केंद्र सुरू केलेलं आहे. काय म्हणून मराठी भागात, फक्त बेळगाव नाही, कर्नाटकात बेळगावी, कारवार, कलबुर्गी आणि बीदर डिस्ट्रिक्टचा 865 विलेजेसमध्ये मराठी लोक आहे की नाही, त्यांनी अफिडेविट करायचं, मी मराठी भाषिक आहे म्हणून. कोण अफिडेविट देतात त्यांना महाराष्ट्र सरकारचा सोय मिळतात. पण याचा डेंजरस स्टंट आहे, डेंजरस स्टेप आहे महाराष्ट्राचं. आम्ही कर्नाटकमध्ये, कर्नाटक हॉस्पिटलमध्ये सांगली, मिरज, चंदगड, गडहिंग्लज सगळं पेशंट येतात. आम्ही मराठी, कन्नड भाषे, मराठी भाषे, उर्दू असं आम्ही बघत नाही. त्यांनी पेशंट आहे म्हणून आम्ही ट्रीटमेंट देतो. पण महाराष्ट्र सरकारचं डिसिजन काय झालं? फक्त भाषा आधारित इन्शुरन्स स्कीम. ते काय त्यांनी कुतंत्र काय माहीत आहे? ते सुप्रीम कोर्टमध्ये 2004 पासून सीमा प्रश्नचं प्रकरण पेंडिंग आहे. तिथं त्यांना यशस्वी मिळण्याचा साध्यता नाही महाराष्ट्राला. त्यासाठी काय केलंय त्यांनी, सगळं अफिडेविट इथं कलेक्ट करायचं. त्यांनी 865 विलेज त्यांनी मागणी केलेलं आहे. ते सगळं villages and cities should merge into Maharashtra. त्यांचा मेन प्रेयर आहे. त्याचा सेटबॅक होऊ नये म्हणून सगळं मराठी माणसाकडे त्यांनी अफिडेविट घेऊन त्यांनी सबमिट करणार. सुप्रीम कोर्ट केसमध्ये, केस प्रकरणमध्ये त्यांनी सबमिट करणार. सबमिट करून सगळं त्यांना दाखवणार, मिसलीड करणार, मिसगाईड करणार सुप्रीम कोर्टला, काय सगळं मराठी लोक आमचा पाठिंबा आहे म्हणून. ह्या हेतून त्यांनी या योजना जारी केलेलं आहे. आता ऑलरेडी बेळगावमध्ये पाच सेंटर चालू आहे. त्यासाठी आम्ही मान्य बेळगाव जिल्हाधिकारी नितेश पाटील साहेबांना आम्ही दिलो. आता ताबडतोब बंद करा. महाराष्ट्र बेंबलित ऑर्गनायझेशन असू दे, व्यक्ती असू दे, त्यांच्या विरुद्ध राजद्रोह कानून लागू करा म्हणून आम्ही आज सबमिट केलेलं आहे. त्यांनी स्पष्ट म्हटलं की नितेश पाटील साहेब, आम्ही कर्नाटक सरकारचा गायडन्स घेतो. त्यांनी काय म्हणतात, कसं म्हणतात, त्याची आम्ही कडक कारवाई करतो म्हणून DC साहेब आम्हाला भरवसे केलेला आहे. ते भरोशासाठी आम्ही खुशी आहे.
865 गावांमध्ये व्यक्ती आहेत, त्या सगळे तर आजारी पडू शकत नाहीत. एखाद्या घरातले दुसरं होऊ शकतं, पण तुम्ही म्हटला की सगळेच होणार, हे होणार आहे.
ते काय माहित आहे, एक स्टेटचा योजना दुसरा स्टेटमध्ये जारी करायचं कानूनमध्ये अवकाश नाही.
याबद्दल काय सांगा?
हे फेडरल सिस्टम आहे, ಒಕ್ಕೂಟ व्यवस्था आहे. इंडियामध्ये 30 राज्य आहे. एक राज्य तर हस्तक्षेप करायचा हक्क कोणाला अधिकार नाही. आम्ही कर्नाटकला जत, सांगली, दक्षिण सोलापूरमध्ये आम्ही केलं तर गप्प असतात? मराठा सरकार गप्प असतात? कधी गप्प असत नाही. आता आम्ही मीटिंग करू शकणार नाही. जत अक्कलकोटला आम्ही कन्नड संघटना गेले तर ते इमिडिएटली त्यांनी बंद करतात. इथं डे टाइम रॉबरी करतात महाराष्ट्र लीडर्स. धैर्यशील माने येतात आणि मंत्री येतात, सगळे येतात. तिथं बेळगावमध्ये येऊन त्यांनी महाराष्ट्र सरकारचं केंद्र ओपन करून काम चालू करतात. आम्ही सहन करणार नाही. कर्नाटक सरकार आतापर्यंत गप्प बसलेलं आहे. पुढे गप्प बसलं तर सगळं कर्नाटकात, सगळं कन्नड संघटना कर्नाटक सरकारच्या विरोधात आम्ही भरणार.
महाराष्ट्रातल्या मंत्र्यांनी सांगितलं की बेळगावमधनं कोणीही जर लेटर समितीनं दिलं त्यांच्यासाठी कोणीही म्हटलं, कुठलीही भाषेत.
हा, समितीने. त्यांनी अफिडेविट एक आहे, फॉर्म बघा तुम्ही. 2023चा मार्च 2 मध्ये एक माझ्याकडे कॉपी आहे. मी मराठी भाषिक म्हणून ते एक स्वयंघोषणापत्र त्यांनी हजर करायला पाहिजे, त्यांनी लिहून द्यायला पाहिजे, नंतर MES शिफारस.
पण कालच्या धैर्यशील माने बेळगावात आल्यानंतर, मंगेश चिवटे आल्यानंतर त्यांनी असं कुठलंही विधान केलं नव्हतं.
हा,
त्याबद्दल तुम्ही काय म्हणता?
काय म्हटलं धैर्यशील माने?
धैर्यशील माने आले होते, ते म्हणले कुठलीही भाषिक आम्हाला लेटर जर दिले तर आम्ही
हा, तुम्हाला माझ्याकडे अफिडेविट फॉर्म आहे, अफिडेविट माझ्याकडे कॉपी आहे मराठीमध्ये. मी मराठी भाषिक म्हणून सही करून द्यायला पाहिजे, त्यानंतर MESचा शिफारस. कुठल्या व्यवस्था?
तुम्हाला मराठी भाषिकांबद्दल काय प्रॉब्लेम आहे मग?
मराठी भाषिक प्रॉब्लेम नाही. मराठी भाषिक आमचा बरोबर आहे. MA BJP मध्ये आहे, काँग्रेसमध्ये आहे. They already join main stream of the Karnataka. 99 पासून त्यांनी हरवलेलं आहे. 2013मध्ये 2 सीट आला आणि 2018 2023 मध्ये आणि हरवलेलं आहे. ते lost ground in the Karnataka MES.
हे सगळं असलं तरी चिकोडीमध्ये परवा दिवशी मंत्री हेब्बाळकर यांनी म्हटलं होतं की बेळगाव महाराष्ट्रात आहे.
नाही, त्यांना चुकीचं आहे. आम्ही स्पष्टीकरण दिलेलं आहे. स्वातंत्र्यपूर्वी बेळगाव महाराष्ट्रामध्ये होते म्हणून त्यांनी सांगितलं. मुंबई प्रांतमध्ये होते म्हणून चुकीने त्यांनी महाराष्ट्र म्हटलं. आम्ही विचारलो
अशी कशी चूक होऊ शकते न्यायालयात प्रश्न असताना?
नाही, त्यांनी
तर तुम्ही इथे कन्नड संघटनेवाले इथंच का तुम्ही सॉफ्ट घेता? ह्या बेळगावची कन्नड संघटना का सॉफ्ट घेते? एक मंत्रीने ह्या पद्धतीने कर्नाटक नाही, मुंबई प्रांत वेगळा, कर्नाटक महाराष्ट्र भाग वेगळा, तुम्ही इथे एवढा का सॉफ्ट होता?
सॉफ्ट नाही, सॉफ्ट नाही. त्यांनी काल मध्ये बेंगलोर म्हटलं. मुंबई आम्ही त्यांना सांगितलं काल सॉफ्ट कर कधी नाही. त्यांनी महाराष्ट्राला बेळगाव गेले तर मी जय महाराष्ट्र म्हणतो म्हणून काही वर्षपूर्वी सांगितलं होतं. आम्ही जोरदार विरोध केलो. मुंबई प्रांत म्हणायचं होतं, मी महाराष्ट्र काल सर बेंगळुरू प्रेस मीटमध्ये सांगितलं, मुंबई प्रांत म्हणून सांगायचं होतं. मी चुकीनं महाराष्ट्र म्हटलो. महाराष्ट्र केव्हा आलंय? 1960 मे 1 मध्ये महाराष्ट्र सरकार आलंय.
हे एकदाच नव्हे, हे एकदाच नव्हे, त्यांनी बेळगाव महाराष्ट्रामध्ये गेल्यानंतर मला सगळ्यांपेक्षा
जेव्हा मंत्री हेब्बाळकर यांनी विधान केलं होतं,
जोरदार आम्ही अपोज केलं.
जास्त आनंद मला होणार आहे.
आम्ही जोरदार अपोज केलं. टीव्ही मध्ये, टीव्ही माध्यम मध्ये आमचं त्यांचा लाईव्ह मध्ये आलंय.
ह्या गोष्टी सगळी वारंवार त्यांनी त्यांना असे ह्या वक्तव्य करत आलेले आहेत. परंतु कन्नड संघटना या राजकीय सॉफ्ट कारणावर तुम्ही घेत आहे?
नो नो नो, सॉफ्ट कधी सॉफ्ट नाही, No, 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 no. मी कधीच political parties, we are neutral.
जेव्हा मागे मंत्री हेब्बाळकर यांनी विधान केलं होतं तेव्हा त्या निवडणुकीला बसल्या होत्या, पण आता मंत्री आहेत म्हणून तुम्ही सगळेजण कोणी कन्नड संघटना हे केला नाही का?
नाही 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 नाही, मंत्री आता मी 10 चीफ मिनिस्टर बघितलो, मंत्री सोडा, मी माझ्या जीवनात 10 मिनिस्टरला बघितलो.
सर, कन्नड संघटनाकडून मराठी बोर्ड काढले जातात, मराठीची सक्ती केली जाते, मग त्या कन्नडची सक्ती केली जाते, त्याचं काय बोलताय सर?
ते एक तर एक वेळ हा केलं बघा, ते पण सांगतो, महाराष्ट्रात जत अक्कलकोट सोलापूरमध्ये 100% मराठीमध्ये लिहायला पाहिजे. आमच्या सरकारमध्ये 60% कन्नड पाहिजे, 40% मध्ये 10 लँग्वेज लिहा म्हणून कर्नाटकचा कायदा केलेला आहे.
मायनॉरिटी ऍक्ट मग मानताय?
मायनॉरिटी तुम्ही म्हणता जत अक्कलकोट सोलापूरमध्ये 70% मायनॉरिटी कन्नड लोक आहेत, तुम्ही लिहायला देता काय?
लिंग्वॅस्टिक मायनॉरिटी लिंग्वॅस्टिक ऍक्ट तुम्ही मागताय की नाही सर?
तुम्ही बघून या. मी सगळं बघितलं, मराठी सोडून कुठल्याही भाषेमध्ये लिहायचं नाही. जत अक्कलकोट दक्षिण सोलापूरमध्ये इथं काय म्हणतो, 60% तुम्ही कन्नडा लिहा, 40% मध्ये 10 लँग्वेज लिहा म्हणून आम्ही स्पष्ट सांगितलेलं आहे.
बेळगावचा सीमा प्रश्न हा न्यायालयात आहे,
न्यायालय
होय,
पण जतचं आणि हे अजून अशा प्रकारचं काही नाही आहे.
असा प्रश्न नाही, तर मग तुम्ही इथं लागू
हा एक गोष्ट
मग तुम्ही
कसं करू शकता सर?
सांगतो, महाजन अहवाल सुद्धा सेंटरमध्ये, सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये पेंडिंग आहे.
इकडं कसं काय हे करू शकता?
महाजन अहवालाप्रमाणे दक्षिण सोलापूर, जत अक्कलकोट कर्नाटक यायला पाहिजे, ज्या निपाणी, खानापूर, नंदगड महाराष्ट्रात जायला पाहिजे, ते पण पेंडिंग आहे, ते पण पेंडिंग आहे. केव्हा फायनल होतात होत होते तोपर्यंत महाराष्ट्राचा रूल्स महाराष्ट्र कन्नडी पालन करायला पाहिजे, कर्नाटकचं मराठी लोक कर्नाटकचं पालन पाहिजे. हे स्पष्ट आमचे स्पष्ट स्टँड आहे.
ठीक आहे, ओके.
ओके.